तुम्हाला माहिती असेल की नाही माहीत नाही, पवार साहेब तुम्हाला नक्की माहिती असणार, माणिक वर्माजींचं गाणं आहे, पारिजात फुलला माझ्या दारी फुले का पडती शेजारी. पण तरी देखील आम्ही पारिजातकाला खत पाणी घालायचं काही सोडणार नाही.
Uddhav Thackeray जी ने तो साफ कर दिया कि जो लोग छोड़ के गए थे उनको आप साथ में नहीं लेंगे, लेकिन आप क्या करेंगे? आपके भतीजे या उनके लोग फिर से आते तो आप साथ में लेंगे या नहीं लेंगे?
जरा परत सांगा ना.
तो उद्धव जी ने साफ कर दिया कि जो लोग छोड़कर गए हैं उनको वापस नहीं लेंगे, लेकिन आपके लोग भी छोड़ के गए, आपके भतीजे गए, अब जो हार गए हैं उनमें खलबली मची है, तो आएंगे तो क्या आप साथ में लेंगे या कि नहीं लेंगे?
कोई सवाल ही पैदा नहीं होता.
बघा याच्यामध्ये एक एक सॉरी पवार साहेब, एकच मिनिट, <laughs> नहीं एक ही मिनट.
झालं, सांगितलं.
ये जो बातें हैं ना, मैंने तो बात साफ कर दी, लेकिन आपको याद है कुछ महीने पहले अमित शाह जी गए थे बिहार में और उन्होंने कहा था नीतीश कुमार के लिए भाजपा के दरवाजे हमेशा के लिए बंद है,
इवन चंद्रबाबू के लिए भी.
चंद्रबाबू जी के लिए भी बंद है.
चंद्रबाबू.
<laughs>
नीतीश कुमार ने ओबीसी जाति जनगणना को लेकर, ओबीसी जाति जनगणना को लेकर हमेशा उनका उन्होंने आधार दिए हैं, उसकी पैरवी की है. लगता है केंद्र की सरकार पे ये जोर देंगे कि जनगणना फिर से होनी चाहिए राष्ट्रीय स्तर पर जो उन्होंने ओबीसी की?
या संबंधी साधारणतः आमचा विचार काही वेगळा नाही. जातीवर आधारित जनगणना या देशात होण्याची आवश्यकता आणि त्याबद्दल सर्वसाधारणपणानं आम्हा सगळ्यांच्यात एक वाक्यता आहे.
सर, हिंदीमध्ये हे.
उद्धव साहेब, अमोल कीर्तीकरची जी जागा 48 मतांनी जो पराभव शिवसेनेचा झाला आहे तो शिवसेना मानत नाही.
ठीक आहे.
या प्रकरणामध्ये रवींद्र वायकर यांच्या मेहुण्यांवर गुन्हा दाखल झाला की त्या ठिकाणी मोबाईल वापरण्यात आला. याचा अर्थ त्या ठिकाणी मोठी गडबड झाली असं तुम्ही मानता?
मानत नसतो तर कोर्टात का जाऊ आम्ही? आम्ही कोर्टात जातो आहोत आणि खात्री आहे आम्हाला की तिथे जे काय घडवण्यात आलेलं आहे, घडलेलं नाही मिळण्यात, घडवण्यात आलेलं आहे, हा बोगसपणा कोर्टामध्ये सिद्ध होईल.
पण निवडणूक आयोगाकडे सुद्धा त्यांनी सीसीटीव्ही फुटेज मागितलं तर देत नाही आणि कुठेतरी यंत्रणाही.
बघू ना, मी आता सगळी माहिती घेतली असं समजू नका, कारण मी वकिलांची वगैरे सगळ्या तिथल्या लोकांची चर्चा सुरू आहे. रोज मला जेवढी पाहिजे तेवढी आवश्यक माहिती मी घेत असतो, पण आम्ही कोर्टामध्ये जातो आहोत आणि मला खात्री आहे की यातला गडबड घोटाळा हा आम्ही बाहेर काढू. त्याच पद्धतीने देशात सुद्धा काही ठिकाणी अशाच पद्धतीने निवडणूक निकाल लावून घेण्यात आले असं कानावर आलंय, तिथली सुद्धा लोकं कोर्टात जात आहेत.
चला.
Thank you.
Thank you, thank you.
चला आता.
ठीक,
सर, दलित और मुस्लिम वोट बैंक आपके
आता
मी सगळे
साथ।
ठीक है, थोड़ा थोड़ा कुछ आगे के लिए बाकी रखे.
आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार.
आम्हाला मी आपल्या सुरुवातीला जे करायचं होतं ते शेवटी करतो.
नमस्कार.
आदिती नलवडेंना मी विनंती करतो की उद्धवजी ठाकरे साहेबांचं स्वागत त्या करतील.
नाही
अरे पवार
नाही,
आम्ही होस्ट.
ज्येष्ठ.
अरे बस आहे, बस आहे.
हो, ठीक आहे,
जितेंद्र आव्हाड साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी आदरणीय पवार साहेबांना पुष्पगुच्छ द्यावा.
अरे बस नाही, नाही. विषय
विद्याताई चव्हाण यांना मी विनंती करतो की पृथ्वीराज चव्हाण साहेबांना त्यांनी त्यांचं स्वागत करावं. क्लाइड कॅस्ट्रो यांना मी विनंती करतो की संजय राऊत यांचं त्यांनी स्वागत करावं.
सावकाश सांभाळा बाई.
आदिती नलवडेंना मी विनंती करतो की माननीय बाळासाहेब थोरात साहेबांचं त्यांनी स्वागत करावं आणि आदित्य ठाकरे साहेबांचं त्यांनी स्वागत करावं.
नाही, मागे घेते.
आणि नवनिर्वाचित खासदार देसाई साहेब यांचं आव्हाड साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी स्वागत करावं. आणि अरविंद सावंत साहेबांचंही स्वागत मी करतो, माझ्याकडे ते राहतील.
हा, धन्यवाद सगळ्यांना. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद.
तर आपण पाहतोय महाविकास आघाडीची ही संयुक्त पत्रकार परिषद पार पडलेली आहे. यावेळी उद्धव ठाकरे त्याचबरोबर शरद पवार आणि पृथ्वीराज चव्हाण यांनी भाजपवर टीकास्त्र डागलेलं आहे आणि त्याचबरोबर सोडून गेलेल्यांना परत घेणार का असा प्रश्न उद्धव ठाकरे आणि शरद पवार या दोघांनाही विचारण्यात आला, तेव्हा दोघांनी सुद्धा नाही असं उत्तर दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर भाजपमुक्त राम झालेला आहे, जिथे जिथे रामाचं वास्तव्य होतं तिथे तिथे भाजपला फटका बसलेला आहे असं सुद्धा उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे.